महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो?
सव्वीस जून.
महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो?
सव्वीस जून.
बरोबर आहे का उत्तर? टाळ्या वाजवा जोरात. हा, अतिशय छान उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे?
संत तुकाराम महाराज.
छान, बरोबर आहे. पुढं, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता?
एकवीस जून.
उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस, बरोबर आहे का? हा, छान, व्हेरी गुड. त्यानंतर महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
वड कोणत्या कुळातील वृक्ष आहे?
मोरेसी.
मोरेसी कुळातील. व्हेरी गुड, छान उत्तर, टाळ्या वाजवा. पुढं, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
मोगरा फुलला मोगरा फुलला हा अभंग कोणत्या संताने लिहिला आहे?
संत ज्ञानेश्वर महाराज.
मी एक स्वप्न पाहिलं या पुस्तकाचे लेखक कोण आहे?
डॉक्टर राजेंद्र भारुड.
व्हेरी गुड, छान, बरोबर. जागतिक योग दिन केव्हा साजरा केला जातो?
एकवीस जून.
Very good. कोणती एकमेव मूळ संख्या सम आहे?
दोन.
Very good. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
यशवंतराव चव्हाण.
छान, very good. I I C C T हा I C C twenty twenty विश्वचषक दोन हजार चोवीस चा विजेता कोण आहे?
भारत.
उपविजेता कोण आहे?
दक्षिण आफ्रिका.
व्हेरी गुड, छान. त्या एक ते पंच एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती आहे?
पंचवीस.
छान, व्हेरी गुड. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
Very good. महाराष्ट्रात कृषी दिन कधी साजरा केला जातो?
एक जून.
एक जुलै. हा, तुम्ही बोलायचं नाही. छान, थोडा वेळ घेतला तरी चालते बरं का. कृष्णा काठ हे कोणत्या कोणाचे आत्मचरित्र आहे?
यशवंतराव चव्हाण.
त्यानंतर रंगाच्या एकत्रीकरणातून कोणता रंग तयार होतो?
पांढरा.
पांढरा रंग, बरोबर आहे. महाराष्ट्राचे राज महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता?
हरियाण.
Very good. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती?
एक.
छान, व्हेरी गुड. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
Mahatma Phule.
Mahatma Phule, very good. देशाचे बजेट कोण मांडतात?
अर्थमंत्री.
छान, बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे?
शेकरू.
बरोबर, छान उत्तर, व्हेरी गुड. त्यानंतर विवेक सिंधू या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
मुकुंदराज.
बरोबर आहे, बरोबर आहे ना? हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा, पुढचा प्रश्न, भारताचे पहिले अंतराळवीर कोण आहेत?
Rakesh Sharma.
Very good. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? झालाय प्रश्न, झालाय. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते?
Blue Mormon.
Blue Mormon, बरोबर आहे ना? हा, आठवणीत ठेवा, ब्ल्यू मॉर्मॉन. टाळा टाळा वाजवा.
भावार्थ दीपिका हे कोणत्या ग्रंथाचे मूळ नाव आहे?
ज्ञानेश्वरी.
भारताचा राष्ट्र भारताचे राष्ट्रपती कोण आहेत?
द्रौपदी मुर्मू.
भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
छान. संत ज्ञानेश्वराचे जन्मगाव कोणते?
आपेगाव.
संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला?
ज्ञानेश्वरी.
बरोबर. सर्वात लहान समसंख्या कोणती?
दोन.
सर्वात लहान समसंख्या दोन. सर्वात लहान विषम संख्या कोणती?
एक.
Very good. महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता?
कोल्हापूर.
ययाती या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
शिवाजी सावंत. वी स खांडेकर.
हा, ययाती या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? V स खांडेकर. पुढं, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? उपराष्ट्रपती, सॉरी, भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड, बरोबर आहे.
जगदीप धनखड.
संत गोरोबा गोरोबा कुंभार यांचे जन्मगाव कोणते?
तेर.
तेर, बरोबर आहे का? हा, बरोबर आहे उत्तर. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती?
चार.
चार, बरोबर आहे का? हा, छान, व्हेरी गुड. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
छान, व्हेरी गुड. लोकसभेचे सभापती कोण आहेत?
ओम बिर्ला.
त्रिकोणाला किती कोन असतात?
तीन.
लमाण हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
डॉक्टर श्रीराम लागू.
बरोबर आहे का? छान, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या मुख्य सचिव कोण आहेत?
सुजाता सैनिक.
हा, आता याच्या पुढचे प्रश्न राऊत सर विचारतील.
करेचे पाणी हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
र के अत्रे.
चौकोनाच्या चारी कोणांच्या मापांची बेरीज किती असते?
तीनशे साठ अंश.
त्रिकोणाला किती कोन असतात?
तीन.
त्रिकोणाच्या कोनांची मापांची बेरीज.
एकशे ऐंशी अंश.
रक्ताचे एकूण गट किती?
चार.
महाराष्ट्राच्या पहिल्या मुलीस पोलीस महासंचालक कोण आहेत?
रश्मी शुक्ला.
संत तुकाराम महाराजांचे जन्मगाव कोणते?
देहू.
महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा?
मुंबई शहर.
सर्वात मोठा जिल्हा?
अहमदनगर.
नामदेव महाराजांचे जन्मगाव कोणते?
नरसी.
शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
मानवी शरीरात किती हाडे आहेत?
दोनशे सहा.
जागतिक लोकसंख्या दिन केव्हा साजरा केला जातो?
अकरा जुलै.
लोकसभेचे विरोधी पक्ष नेते कोण आहेत?
राहुल गांधी.
भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
एकनाथ शिंदे.
संत जनाबाई यांचे जन्मगाव कोणते?
गंगाखेड.
डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण?
Pandit Jawaharlal Nehru.
Playing it my way हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
सचिन तेंडुलकर.
हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते?
नायट्रोजन.
मानवाला जगण्यासाठी कोणता वायू आवश्यक असतो?
ऑक्सिजन.
संत रा संत रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते?
जाम.
भारताचे गृहमंत्री कोण आहेत?
अमित शहा.
संरक्षण मंत्री कोण आहेत?
राजनाथ सिंह.
अर्थमंत्री कोण आहेत?
निर्मला सीतारामन.
राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय फूल?
कमळ.
राष्ट्रीय पक्षी?
मोर.
शिवाजी महाराजांचा झालेलं आहे. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे?
एकवीस टक्के.
नायट्रोजनचे?
अठ्याहत्तर टक्के.
सनी डेज हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
सुनील गावस्कर.
बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला?
छत्रपती संभाजी महाराज.
शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे?
संस्कृत.
व्हेरी गुड,
टाळ्या
खूप छान. बघा, मी जितकं स्पीड विचारेल तेवढ्या वेगाने ती उत्तर सांगत आहे. शिक्षण मंत्री कोण आहेत?
स्मरणशक्ती.
धर्मेंद्र प्रधान.
राष्ट्रीय वृक्ष, राष्ट्रगीत कोणी लिहिले?
वड. जनगणमन. रवींद्रनाथ टागोर.
राष्ट्रीय गीत कोणी लिहिले?
वंदे मातरम. बंकिमचंद्र चटर्जी.
शिवाजी महाराजांची समाधी कोठे आहे?
रायगड.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोठे घेतली?
रायरेश्वराच्या मंदिरात.
सर्वोच्च नागरिक पुरस्कार, सर्वोच्च लष्करी पुरस्कार, सर्वोच्च साहित्य क्षेत्रातील पुरस्कार.
भारतरत्न. परमवीर चक्र. ज्ञानपीठ पुरस्कार.
Very good. Panipat, खूप छान उत्तर दिली ती.
टाळ्या
पानिपत या पुस्तकाचे लेखक कोण?
पानिपत.
पानिपत.
Vishwas Patil.
Very good, very good.
Vishwas Patil बरोबर आहे.
काय वाजवा. गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण?
लोकमान्य टिळक.
चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार.
दादासाहेब फाळके पुरस्कार.
फकीर या पुस्तकाचे लेखक.
अण्णाभाऊ साठे.
चार नगरातील माझे विश्व.
डॉक्टर जयंत नारळीकर.
हे कोण होते बाई?
खगोलशास्त्र.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान.
टाळ्या वाजवा.
भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार.
ज्ञानपीठ पुरस्कार.
प्रति शिवाजी म्हणून कोणाला ओळखले जाते?
नेताजी पालकर.
आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस केव्हा साजरा केला जातो?
वीस जुलै.
ए
चंद्र दिवस का साजरा केला जातो त्या दिवशी?
मानवाने पहिलं पाऊल चंद्रावर टाकलं होतं म्हणून.
व्हेरी गुड. बघा, त्या प्रश्नाशी संबंधित आम्ही ज्या त्या दिवशी परिपडले ते सांगितलं होतं, ते सुद्धा तुझ्या लक्षात आहे.
छान.
आरोग्यमंत्री कोण आहेत?
जे पी नड्डा.
राष्ट्रीय गीत कोणी लिहिलेलं आहे? अजून एकदा सांग.
राष्ट्रीय गीत.
राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत
बंकिमचंद्र चटर्जी. रवींद्रनाथ टागोर.
प्रति शिवाजी म्हणून कोणाला ओळखलं जातं?
नेताजी पालकर.
भारताचे रेल्वे मंत्री कोण आहेत?
Ashwini Vaishnaw.
Very good, very good.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ऑलिम्पिकच्या दोन हजार चोवीसच्या स्पर्धा कोणत्या शहरात भरणार आहेत?
पॅरिस.
काल चालू झाले, कालपासून काल उद्घाटन झालं.
कालच
कोण जिंकलं कोण नाही ऑलिम्पिक मध्ये ते पण लक्षात ठेवत जावा.
बघा, आतापर्यंत खेळाचं उद्घाटन कुठं होत होतं रे सांगा बघू. कोणत्या ठिकाणी उद्घाटन केलं जात होतं खेळाचं उद्घाटन? कोणतेही खेळ असू दे, त्याचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी होतं सांगा बघू. सोपं उत्तर आहे. कुठं कुठं होतं उद्घाटन? पण हे पॅरिस दोन हजार चोवीसचं ऑलिम्पिक हे विश्व रेकॉर्ड असा असा प्रकारचं विश्व रेकॉर्ड झालंय की त्या खेळाचं उद्घाटन नदीमध्ये होणार आहे.
एकमेव असेल. ए नदी नदीमध्ये झालंय
नदी आणि नदीच्या किनाऱ्यावर, नदीच्या किनारा आणि नदीमध्ये उद्घाटन होणार आहे.
पहिलं.
जगातील पहिलं ऑलिम्पिक असणार आहे. आणि ऑलिम्पिक म्हणजे असे खेळ की जगातले सर्व प्रकारचे खेळ असतात आणि सर्व सर्वच्या सर्व देश सहभागी असतात.
लक्षात ठेवा, असं विचारलं जातंय.
हे क्रिकेट हे एकदम साधं गेम आहे, तुच्छ गेम आहे. त्या क्रिकेटला त्याच्यामध्ये स्थान सुद्धा नाही. तुम्ही रात्रंदिवस क्रिकेटच्या नादी लागता. क्रिकेट, I P L हे सगळ्यात म्हणजे ज्याच्याकडे वेळ आहे बघा भरपूर, म्हणजे ज्याला काम नाही, आळशी लोकांचा खेळ क्रिकेट.
आळशी आळशी लोक, आळशी लोकांचा खेळ,
क्रिकेट सोडून बाकीचे सर्वच्या सर्व गेम ते ऑलिम्पिकमध्ये आहेत.
मैदानी खेळ आहेत.
आणि त्या ऑलिम्पिकमध्ये कोणाचा नंबर येतं? अमेरिका, चीन, जपान, रशिया.
रशिया.
भारताचे क्वचितच नंबर येतात. त्यामुळे तुम्ही ऑलिम्पिकमध्ये असलेल्या खेळांचा सराव करा. त्यामध्ये कुस्ती सुद्धा आहे.
पॅरिस कोणत्या देशाची राजधानी रे? Paris.
France.
Very good.
Very good.
बघा, फ्रान्सची राजधानी पॅरिस.
फ्रान्सची राजधानी आहे बघा.
संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? संयुक्त राष्ट्र.
New York.
Very good. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कुठे आहे?
जिनिव्हा.
रातआंधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो?
क.
क्रीडा क्षेत्रातील रातआंधळेपणा रातआंधळे
रातआंधळेपणा.
अ अ
हो हो हो.
रातआंधळेपणा रातआंधळेपणा म्हणजे आपल्याला रात्री दिसत नाही.
अ.
संध्याकाळपासून दिसत नाही.
ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला?
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार?
मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार.
Very good, very good.
हा,
माझे सत्याचे प्रयोग हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
महात्मा गांधी.
महात्मा गांधी. महात्मा गांधींना आपण काय म्हणून ओळखतो?
बापू.
बापू. अजून दुसरं नाव?
महात्मा.
राष्ट्रपिता.
महात्मा बापू राष्ट्रपिता. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणास म्हणले जाते?
विक्रम साराभाई.
किती भारतात किती राज्य आहेत?
अठ्ठावीस.
केंद्रशासित प्रदेश किती आहेत?
आठ.
महाराष्ट्रात जिल्हे किती आहेत? बरोबर आहे, बरोबर आहे का?
तीस.
छत्तीस.
छत्तीस.
जागतिक बँकेचे मुख्यालय कुठे आहे?
वॉशिंग्टन.
सोलापूर जिल्ह्यात तालुके किती आहेत?
अकरा.
बेरीबेरी हा रोग कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो?
ब.
गीता हा ग्रंथ कोणी लिहिला?
आचार्य विनोबा भावे.
माइंड मास्टर हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
विश्वनाथ आनंद.
स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो?
क.
Very good, very good.
क जीवनसत्वाच्या अभावी होतो. काय
युनेस्कोचे युनेस्कोचे मुख्यालय कुठे आहे?
पॅरिस.
आता सध्या पॅरिसमध्ये काय चालू आहे?
ऑलिम्पिक स्पर्धा.
बरोबर आहे सांग. ऑलिम्पिक स्पर्धा. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोची स्थापना कधी झाली?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर.
इस्रोचे मुख्यालय कुठे आहे?
काल झाला, काल काल का परवा झाला ना प्रश्न.
बंगळूर.
Very good, very good.
Bengaluru.
इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत?
एस सोमनाथ.
बेंगळुरू कोणत्या राज्याची राजधानी आहे?
कर्नाटक.
कर्नाटक राज्य महाराष्ट्राच्या कुठे आहे?
महाराष्ट्र राज्याच्या शेजारी.
शेजारी किंवा लगत किंवा दक्षिणेस.
बरोबर.
भारतीय रुपयाचे चलन चिन्ह आर हे कोणी डिझाईन केलेलं आहे?
T Uday Kumar.
Very good.
टाळ्या D Uday Kumar.
D Uday Kumar यांनी रुपया, अगोदर आपण रुपया लिहित होतो, पण त्यावेळी स्पर्धा घेतली बघा भारत सरकारने की रुपयासाठी तुम्ही कोणतंही एक चिन्ह सुचवा.
हे असली नावं पण तिला माहित आहे.
त्यावेळी वेगवेगळी चिन्ह सुचवली गेली. त्यात भारत सरकारला डी उदयकुमार यांचं चिन्ह आवडलं आणि तो लोगो सुद्धा छान होता, त्यामुळं त्यांना बक्षीस सुद्धा दिलं आणि तो लोगो रुपयाच्या जागी हा लोगो वापरण्यात आला.
कसा आहे रे लोगो? लोगो कसा आहे?
रुपयाचं लोगो माहित आहे ना?
आर काढून
हा,
र
र हा र र काढून आडवी रेष मारलाय.
र काढून दोन रेषा. हा,
सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे?
काठमांडू.
काठमांडू. मुर्दूचा रोग कोणत्या जीवनसत्व अभावी होतो?
ड.
श्यामचे या पुस्तकाचे लेखक कोण?
साने गुरुजी.
साने गुरुजी यांचे पूर्ण नाव?
पांडुरंग सदाशिव साने.
रिंगाण या पुस्तकाचे लेखक कोण?
Krishnath Khot.
A very good.
Very good. Haemophilia haemophilia हा रोग कोणत्या जीवनसत्व अभावी होतो?
के.
हिमोफिलिया म्हणजे काय?
शरीर पांढरे पडणे.
शरीर पांढरे पडणे, रक्तामध्ये गाठी निर्माण होणे, रक्ताच्या गाठी तयार होणे, रक्ताच्या अभावी रक्ता रक्तासंबंधी हा रोग आहे. हा, हिमोग्लोबिन कमी होतं. रेड क्रॉस संघटनेचे मुख्यालय कुठे आहे?
Geneva.
Geneva. Red cross म्हणजे काय? तर ही एक आरोग्य संघटना आहे जागतिक स्तरावरची.
Blood blood
bird man of India कोणास म्हणले जाते?
Doctor Salim Ali.
Doctor Salim Ali. असेच एक अजून एक पक्षी मित्राचं नाव तुला माहित आहे का?
सर सांग, आता आज सांगितलं बघ.
हा, बरोबर बरोबर आहे.
हा, मारुती चित्तमपल्ली.
Chittampalli.
असेच एक पक्षी पक्षी मित्र सोलापूरचे आहेत, त्यांचं नाव आहे मारुती चित्तमपल्ली.
मारुती चित्तमपल्ली.
इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत?
S Somnath.
Very good, खूप छान रुचिता. रुचितासाठी जोरात टाळ्या वाजवा.